शुभ सकाळ. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. मस्तपैकी कळ्या आलेल्या आहेत, बघू शकताय. पांढरा गुलाब आहे आणि एकत्र किती कळ्या आहेत, कळ्या किती कळ्या आलेल्या आहेत. दोन चार सहा सहा आहेत, सहा कळ्या आहेत, बघू शकताय. मस्तपैकी आता सगळे सगळे उमलल्यानंतर खूप छान दिसणार आहे. फुलांचा फुलांचा गुच्छ. छानपैकी वातावरण झालेलं आहे, मस्तपैकी धूळ बसलेला आहे खाली. काल जोरात पाऊस आलेला आणि आज बघू शकताय अजून सूर्यानं दर्शन दिलेलं नाही, ढगात आहे पाण्याच्या <laughs> आहे तरी अजून आकाशात ढग आहेत पाण्याचे. पडेल मला वाटतं दुपारनंतर अजून आज पण पाऊस. काल खूप झाला पाऊस म्हणजे. चला आवरली बघ कपडे ते, आणि कपडे धुवायचे आहेत आता. मस्तपैकी स्वयंपाक चालू आहे ना. इथं वरण टाकलेलं आहे करायला, फोडणी दिलेली आहे सगळं मस्तपैकी वरण. वा, वास तर छान सुटलाय. इथं केलेली आहे भेंडी, मसाला भेंडी केलेली आहे मस्तपैकी. कांदा ते चिरून कांद्याची फोडणी देऊन केली आणि लाल तिखटामध्ये केलेली आहे. भरली भरली करण्यापेक्षा अशी करायची एखाद्या वेळेस. शेंगदाणा कूट, तिखट, मीठ आणि मस्तपैकी कांद्याची फोडणी. गॅस बंद करते. आणि इथं थोडीशी आमटी पण केलेली आहे. एका मेंबरला वरण आवडत नाही ना, आमटी केलेली आहे. मस्तपैकी असा झालेला आहे स्वयंपाक, बघू शकता. <laughs> तीन भाज्या आणि इकडे पोहे पण घेतलेले आहेत खायला. झाले, आमट्या केलेल्या आहेत, फक्त आता भाकरी आणि चपात्या राहिलेल्या आहेत. तर पोहे खाऊन घेते मस्तपैकी. कुकर पण म्हणजे कुकरला डाळ लावली, ती डाळ भात आणि ते डाळ झालेला आहे मस्त स्वयंपाक. चला काय चाललंय आणखीन कोणाचं काय काय हे बघू शकताय. ही लावली पेंटिंग इकडं पश्चिम बाजूला, छान असते ना. मोटिवेशन असं चांगलं असं लावलेलं. अरे बापरे, फोन पडला असता आता. ते छान दिसतंय. चला धन्यवाद.